रामचंद्र प्रभू सीतामाई आणि लखनजीसह आणि गोहक महाराज यांच्यासह पवित्र अशा गंगेच्या तीरी येत आहेत. गंगेच्या पहिल्या तीराला जायचंय, परंतु एकच नाव दिसते तिथं. केवट बसलेला आहे पुढे. रामचंद्र प्रभू त्या केवटाला हाक मारतायत, केवट, ओ केवट भैया, केवट, ओ केवट भैया. जगाचा चालक मालक हाका मारतोय केवटाला, पण केवट माग वळून सुद्धा बघायला तयार नाही. नाही बघत माग. मागी नावन केवटून रे माना, मागी नाव केवटून ही माना. केवट मागच बघायला तयार नाही. लखनजी म्हणतात प्रभूला, काय रे देवा वजन आहे तुझं, अरे तो साधा केवट ऐकत नाही तुझं. रामचंद्र प्रभूजींनी सांगितलं, लखन तू तर काही बोलूच नको म्हणे. काय झालं दादा? अरे ज्या दुकानदाराची भवानी खराब होते ना त्याचा पूर्ण दिवस खराब जातो म्हणे. आता दुकानदाराचं इथं काय आलं दादा? मला सांग लखन, मी वनवासाला निघत असताना मी तुला येऊ नको म्हटलं होतं, ऐकलंस का तू? नाही दादा. सीतेला सांगितलं होतं येऊ नको, ऐकलं का तिनं? नाही दादा. अरे मग घरचे ऐकत नाही, बाहेरचे कधी ऐकणार माझं? म्हणून अगोदर घरच्यांनी ऐकलं पाहिजे. मला वाटतं कमीत कमी पत्नीने तरी बाहेर बसली ना, मालकाचं मोठेपण सांगितलं पाहिजे. आमचे ते ना असे, आमचे ते ना तसे, हा कसं का सांगा ना, पण मोठेपण सांगितलं पाहिजे. हा लक्षात ठेवा, आपल्या घरच्या माणसाचं वजन आपण बाहेर ठेवलं तर त्याचं वजन राहतं, नाही तर मग हिनं 10 बायकात बसायचं आणि म्हणायचं आमच्या पप्प्याच्या बापाला तर काही कळतच नाही. मग <laughs> मग मला सांगा, शेजारी पाजारी काय म्हणणार, लई शाना म्हणणार का ह्याला? नाही हो. आपल्या माणसाचं वजन हे आपल्या माणसाच्याच हातात असतं बघा. मी आणखी एक कुटुंब पाहिलंय, सांगू तुम्हाला.
एका गावी कीर्तनाला गेलो होतो, संध्याकाळचं कीर्तन होतं, गाडी नव्हती माझ्याकडे त्यावेळेला, फोर व्हीलर, बसनं जायचं आणि बसनं यायचं, म्हणून मुक्कामी होतो. त्या घरामध्ये एक वृद्ध आजोबा, एक आजी, घरात एक मुलगा, दोन नातरुंड आणि सुनबाई असा परिवार. शेतामध्ये घर होतं असं गावाच्या बाहेर थोडं, आणि त्या घराला कंपाऊंड वॉल केलेला होता तारेचा. मी विचारलं त्या बाबांना, म्हणे बाबा याला किती खर्च आला? त्यांनी सांगितलं महाराज मला माहित नाही. का बरं माहित नाही? म्हणे कारभार मुलाकडे असतो म्हणे, मी काही बघत नाही. मग तुम्ही काय करता? मी काहीच करत नाही महाराज, मला 4 मुली आहेत आणि 4 बहिणी आहेत म्हणे. 2 दिवस या मुलीकडे, 2 दिवस त्या मुलीकडे, 2 दिवस त्या मुलीकडे, कधी या बहिणीकडे, कधी त्या बहिणीकडे, कधी पंढरी कधी आळंदी, आनंदाने जीवन जगतो म्हणे मी. मुलगा काय करतो हे मी विचारत सुद्धा नाही, आणि मुलाने आतापर्यंत काही वाटोळं केलं सुद्धा नाही. ते आजोबा बघा, त्या घरामध्ये रोज गणपती बाप्पाच्या आरतीचा नियम होता, आहे आणखीन सुद्धा असेल, रोज आरती. आणि मग त्या लेकरांनी आरती करायची, आजोबांना आरती द्यायची, आई वडिलांना आरती द्यायची, आणि आजोबाच्या पाया पडायचं, आपल्या आई वडिलांच्या पाया पडायचं, रोज संध्याकाळचा नियम. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं, त्या घरामध्ये ते आजोबा आपल्या नातरुंडांना आवाजावं बोलत होते, नातरुंडांना. याच्यासाठी सांगितलं. मला काय म्हणायचं, आपण आपल्या घरामध्ये व्यवस्थितपणे चर्चा केली पाहिजे, एकमेकाबद्दल आदरपूर्वक प्रेमपूर्वक बोललं पाहिजे. रामचंद्र प्रभू म्हणतात, अगं सीते तूच माझं ऐकलं नाही तर बाहेरचे काय ऐकणार म्हणे. आणि दुसरा भाव असा आहे या कथेचा, केवटजी म्हणजे निष्काम तटावरचे भक्त आहेत. निष्काम दोन प्रकारचे भक्त आहेत, एक सकाम आणि दुसरा निष्काम. जसे एखाद्या नदीला दोन तीर असतात ना, तस एक बाजू सकाम भक्ताची आहे आणि दुसरी बाजू निष्काम भक्ताची आहे. जो सकाम तटावरचा भक्त आहे ना, तो देवाकडे सेवा झाल्याबरोबर काहीतरी मागून घेतो, परंतु जो निष्काम तटावरचा भक्त आहे तो किती सेवा केली तरी देवाकडे काही मागत नाही. उलट देवाला माग म्हटलं देवानं तर तो देवाला सांगतो, देवा मला काही नको म्हणे. का? मी बोलून गेलो आपल्याला, जर देवा मी मागितलं आणि तू दिलं ना तर मी भक्त नाही, रोजगारी ठरेल म्हणे.
कि मैं अगर कुछ मांगू तुझे, कि मैं अगर कुछ मांगू तुझे, पर तुम कुछ न देना मुझे, वरना आशिक नहीं मजदूर हो जाऊंगा मैं. नवल आहे का नाही? जो जगाला देणार आहे, जगाला चालवणार आहे, तो भगवान परमात्मा आज केवटाकडे हात पसरतोय. ही तर खऱ्या भक्ताची उंची आहे ना. हनुमंतरायाच्या बाबतीत सांगेल, ज्या वेळेला राम रावणाचं युद्ध संपलं आणि सर्वजण अयोध्येला आले, सर्वांना बक्षीस दिली, परंतु हनुमंतरायाला नाही दिलं बक्षीस रामचंद्र प्रभूजींनी. त्यावेळेला सीतामाई म्हणतात, का हो, अहो ज्याच्यामुळे आपल्या दोघांची भेट झाली तुम्ही त्यालाच नाही बक्षीस दिलं. रामचंद्र प्रभू म्हणतात, खरं सांगू का सीते, अगं हनुमंताला देण्यासारखं माझ्याजवळ काही नाही म्हणे. कोण म्हणताय? जगाचा मालक. रानातला एखादा गडी नाही, जगाचा बाप म्हणतो की हनुमंताला देण्यासारखं माझ्याकडं काही नाही. हा तर अधिकार आहे त्या भक्ताचा. ज्या वेळेला रामचंद्र प्रभूजींनी काही दिलं नाही, त्यावेळेला हे पाहून सीतामाईंनी नवरत्नाचा हार हनुमंतरायाला दिला. हनुमंतराय एका झाडावर जातात, एक एक रत्न फोडावं, त्यामध्ये असं बघावं टाकून द्यावं. काय अपेक्षा भक्ताला जीवनामध्ये? ज्या वेळेला सीतामाईनं पाहिलं, हनुमंतरायाकडे जातात, म्हणतात, ए हनुमंता, अरे काय बघतो त्यात, तुला माहित आहे या रत्नाची काय किंमत आहे? अरे एक एक रत्न पृथ्वीच्या मोलाचं आहे, का फोडतो आणि काय बघतो त्याच्यात? हनुमंतरायांनी सांगितलं म्हणे, याच्यात राम आहे का पाहतो. वेडायस का, माकड ते माकडच म्हणे, अरे त्याच्यात कुठं राम असतो का? हनुमंतरायांनी दिलेलं उत्तर गोड आहे. हनुमंतराय म्हणतात, जिस चीज में राम नहीं वो चीज मेरे काम की नहीं. अहो ज्या वस्तूमध्ये रामच नाही ती वस्तू आम्हाला काय कामाची आहे? त्यावेळेला सीतामाई विचारतात, मग तुझ्या दृष्टीनं रत्न तरी कोणतं आहे सांग. हे रत्न मानायला तू तयार नाही ना, एक एक पृथ्वी मोलाचं रत्न आहे, मग तुझ्या दृष्टीनं काय रत्न आहे? हनुमंतरायांनी सांगितलं, रामरत्न महम जानी कौशल्या गर्भ संभवम. ज्याने कौशल्या मातेच्या पोटातून जन्म घेतला, मी त्या देवाला म्हणजेच प्रभू रामाला आणि त्याच्या नामाला रत्न मानतो, बाकी सगळा पसारा म्हणे.
हा भक्ताचा अधिकार आहे. आणि अशाच भक्ताला म्हणजे केवटाला प्रभू रामचंद्र काय देणार? मागी नावन केवटून रे माना, मागी नाव केवटून ही माना. शेवटी बरीच विनंती केल्यानंतर केवटाने मागे पाहिलं, बोला प्रभू काय पाहिजे? अरे काही नाही रे केवटा, मला गंगेच्या पहिलं तीराला जायचंय, तुझे नाव पाहिजे. नाही देणार प्रभू. अरे का नाही देणार प्रभू? मला माहित आहे तुमच्या पायाची ताकद अशी आहे, अहो तुमच्या पायाचा स्पर्श झाला तर दगडाची स्त्री झाली म्हणे. जर तुमच्या पायाच्या स्पर्शाने माझ्या लाकडी नावेची जर स्त्री झाली, एक सांभाळायचं वांदय म्हटला, दोन दोन कुठं सांभाळू? मागी नावन केवटून रे माना, मागी नाव केवटून ही माना. देवा मला माहित आहे तुझ्या पायाचा महिमा. शिळा होती मनुष्य झाली, तुझ्या चरणाचे चाली, पदी लागता दिव्य होवनी गेली. नाही बसू देणार तुला देवा माझ्या नावेमध्ये. अरे काही उपाय नाही का रे केवटा? त्यावेळेला केवटानं सांगितलं, एक उपाय आहे ना. कोणता? माझ्या नावेत बसण्याच्या अगोदर तुमचे पाय धुण्याची संधी मला द्या म्हणे, मग माझ्या नावेत बसा. याला म्हणतात संधीचं सोनं. हा सुंदर नरदेह आपल्याला मिळाला, या देहाने त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेणं म्हणजे संधीचं सोनं आहे गड्या. बऱ्याच जणाला या संधीचं सोनं करता आलं नाही. म्हणून जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन मी चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे. त्याचं भजन प्रेमानं केलं पाहिजे बरं का, प्रेमाने. तुझ्या पायाला धुण्याची संधी दे म्हणे देवा. ठीक आहे, रामचंद्र प्रभूजींना पाय धुण्याची रामचंद्र प्रभूजी परवानगी देत आहेत. केवट एकटा नाही सेवा करत देवाच्या पायाची, धावत जातो, आपल्या पत्नीला बोलवतो, आपल्या मुलाला बोलवतो, एक कातोट घेऊन येतो गड्या, रामचंद्र प्रभूजीला सांगितलं, प्रभू आता तुम्ही याच्यामध्ये एक पाय देऊन उभा राहा. प्रभू पत्नीला सांगितलं, जा गंगाजल घेऊन ये. रामचंद्र प्रभूजी एक पाय त्या कातोटीमध्ये ठेवून एका पायावर उभे आहेत. ऐका ना दादा, ऐका ना सज्जना हो, रामचंद्र प्रभू एका पायावर उभे आहेत ना, रामचंद्र प्रभूजींचे कल जातायत, कल जातायत. केवटानं सांगितलं, प्रभू असे कल जाण्यापेक्षा एक काम करा ना म्हणे, प्रभू तुमचा जो एक हात आहे ना तो माझ्या डोक्यावर ठेवा ना म्हणे, तुमचा कल जाणार नाही प्रभू. काय भाग्य असेल हो त्या केवटाचं. आणि याला म्हणतात संधीचं सोनं करणं. अहो जगाचा चालक मालक तो बाप आहे, त्याच्या पायाची सेवा घडते केवटाला, आणि जगन्नियन त्या परमात्म्याचा हात त्याच्या डोक्यावर आहे. याला तर म्हणतात संधीचं सोनं ना. ऐका, ज्या वेळेला केवटाचे हे आघाव नखरे लखनजींनी पाहिले आणि त्यावेळेला लखनजी म्हणतात, ए केवट उरक म्हणे लवकर, कळतं का नाही तुला? नाहीतर हे बघ, लावला म्हणे धनुष्याला बाण, एका बाणात तुला खलास करतो म्हणे. केवटानं सांगितलं म्हणे, मारा ना मारा, आणि नाहीतर याच्यापेक्षा चांगलं मरण ते कोणतं? अहो साक्षात जगाच्या मालकाच्या पायाची सेवा घडते, त्या जगाच्या मालकाचा हात माझ्या डोक्यावर आहे आणि असं पवित्र गंगेचं तीर आणि अशा ठिकाणी मला तुमच्या हातून मरण यावं, यापेक्षा काय वेगळं भाग्य आहे. इतना तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर, तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, जमुना का वंश बट हो, श्री गंगा जी का तट हो, जमुना का वंश बट हो, मेरा सावरा निकट हो, मेरा सावरा निकट हो, तब प्राण तन से निकले. इतना तो करना तब प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले.
जय हो प्रभो रामचंद्र भगवान
भगवान की जय,
गोस्वामी तुलसीदास जी महाराज की, हनुमान महाराज की।
की जय, महाराज की जय.
नम पार्वते पते शिव हर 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 महादेव. ज्या वेळेला केवटजी रामचंद्र प्रभूजींच्या पायाची सेवा करतायत, खूप गोड भाव आहे. प्रभु चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवन संवर जाएंगे. तेरे चरणों की, तेरे चरणों की, तेरे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु. तेरे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु.
बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे.
आगे बढ़ाने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे.
चरण कोमल कुसुम को पिलाने लगे. धन्य हे बात प्रभु संभल जाइए, धन्य हे बात प्रभु संभल जाइए.
प्रभु संभल जाए, धन्य है मात प्रभु संभल जाए.
केवटजी सेवा करतायत प्रभूच्या पायाची. काय धन्य असेल ते जीवन. रामचंद्र प्रभू त्या केवटाला विनंती करतायत, हे केवट दादा, अपनी अपनी नैया में केवट बिठा लो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे. ए केवट, अरे तुझ्या नावेमध्ये आम्हाला बसू दे केवट. अरे तू जर तुझ्या नावेमध्ये आम्हाला बसवलं ना तर आम्ही गंगेच्या पहिल्या तीराला जाऊ केवट. केवटानं सांगितलं, देवा तुझा आणि माझा व्यवसाय एकच आहे बरं. काय रे केवट? देवा तू तुझ्या भक्ताला या भवसागरातून पार करवतो देवा, आणि मी या गंगेच्या पहिल्या तीराला घेऊन जातो. अपनी नैया में केवट बिठा लो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे. बोला केवट मुझे बात मंजूर है, पहले इकरार हमसे तो कर जाइए. प्रभू रामचंद्रजींच्या पायाची सेवा करतायत केवटजी. एका पायाची सेवा झाली, आता सांगितलं प्रभू आता दुसरा पाय द्या. दोन्ही पायाची सेवा केली आणि दोन्ही पायाची सेवा झाल्यानंतर सांगितलं प्रभू आता पाय खाली ठेवू नका.
का रे केवट महाराज, तुमचे पाय भरतील ना, पुन्हा पुन्हा पाय धुवावे लागतील. ठीक आहे केवट. ऐका, ज्या ठिकाणी केवटाने प्रभूचे पाय धुतले ना, तिथून नावेपर्यंत केवट पालथा झोपला हो, पालथा झोपला. केवटाने प्रभूंना सांगितलं, प्रभू तुम्हाला नावेत जायचं ना, माझ्या पाठीवर पाय देऊन नावेमध्ये बसा प्रभू. का रे केवट? दोन कारण आहे प्रभू, दोन. एक कारण आहे प्रभू, पुन्हा तुमचे पाय भरणार नाही आणि तुमचे पाय पुन्हा धुवायची गरज नाही. ठीक आहे केवट. दुसरं कारण प्रभू, भविष्यात मला कधी अभिमान होईल प्रभू, जगाचा चालक मालक माझ्याजवळ आला होता आणि मला त्याच्या पायाची सेवा करता आली, असा अभिमान मला जीवनात होऊ नये म्हणून प्रभू माझ्या पाठीवर पाय देऊन नावेमध्ये बसा. कारण परमार्थामध्ये सर्व काही चालेल परंतु अभिमान चालत नाही गड्या. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. सांगितलं जा लवकर नाव घेऊन ये म्हणे. केवटजींनी नाव घेऊन आले आणि रामचंद्र प्रभू केवटाच्या नावेमध्ये बसतायत आणि रामचंद्र प्रभूजींना घेऊन केवटजी नावेमध्ये सीतामाईला घेऊन लखनजीला घेऊन गंगेच्या पहिलं तीराला जातायत.